सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या स्टोरीचे शहाण्णव एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता आर्यन बेबीला मध्ये घेऊन त्याचे मॉम आणि डॅड त्याच्या छातीवर हात ठेवून झोपले होते आणि त्याच्या लहानपणीचा दिवस दोघांनाही आठवले. आणि तन्वीला आता आर्यनचा राग आला होता. त्यानं ड्रिंक केली म्हणून. हे काही वय आहे का त्याचं नशेमध्ये चूर होऊन पडायचं आणि इतकी घ्यायची की स्वतःचंही भान नसावं. आणि आता ती त्याला सकाळच बघणार होती, ड्रिंक करणाऱ्याला सुद्धा आणि ड्रिंक करण्याची परमिशन देणाऱ्याला सुद्धा. मग तिघेही गाढ झोपले होते. आणि सकाळी सकाळी सगळ्यात आधी जाग आली ती आर्यनला. तन्वी अर्जुन प्रवासाने थकले होते आणि रात्री भांडून भांडून खूप लेट झोप आली होती त्यांना. मग आर्यनचे नेहमीप्रमाणे डोळे झाकलेलेच होते, पण आधी त्याचा मेंदू जागा झाला तर त्याला त्याच्या अंगावर थोडंसं ओझं जाणवलं, दोन तीन दोन दोन हाताचं. आणि आर्यनने थोडेसे डोळे उघडले आणि त्याची नजर त्याच्या छाताडावर गेली आणि दोन्हीकडून हे दोन हात, ते सुद्धा हातात हात घेऊन. ओ my God, आता हे कोण आहेत असं म्हणून तो तसाच दोघांचाही हात बाजूला करून उठला आणि त्यानं निरखून बघितलं तर त्याचा एक्सप्रेशन काहीशा अशा होत्या. What, dad and mom, seriously? असं स्वतःवरच विश्वास न बसून त्यानं पुन्हा एकदा डोळे चोळले आणि दोन्हीकडे बघितलं पुन्हा एकदा, तर पुन्हा तन्वी आणि अर्जुन त्याला दिसले. ओ my God, हे मी काय बघतोय? मॉम अँड डॅड मला का दिसतात? हे कसं शक्य आहे? असं म्हणून त्यानं एकाच वेळी दोन्ही हात दोघांनाही लावले तर येस, ते दोघेही तेच होते. Oh my God, oh my God, oh my God असं म्हणून आर्यन आता उठला आणि चक्क पाच वर्षाच्या आर्यनसारखा बेडवर उड्या मारायला लागला. ये mom dad, wow, how sweet of both of you असं म्हणून चक्क झोपलेल्या अर्जुनला झोपूनच त्यानं घट्ट मिठी मारली. डॅड, डॅड उठा ना डॅड. पुन्हा तन्वीकडे बघून म्हणाला, मॉम मॉम प्लीज उठ ना. I am so happy, wow wow wow, yahoo असं करून आर्यन खूप खूप एक्सायटेड होऊन खुश होऊन खूप ओरडत होता. अगदी लहान बाळासारखी अवस्था झाली होती त्याची. त्याला किती आनंद व्यक्त करू आणि किती नको असं झालं होतं. त्याला तर फार आनंद झाला होता तन्वीला आणि अर्जुनला पाहून. जगातला सगळ्यात मोठा आणि सुंदर सरप्राईज आज त्याला मिळालं होतं आणि त्याच्या त्या ओरडण्याने तन्वी आणि अर्जुनला जाग आली आणि त्याची ती हॅप्पी मोमेंट पाहून दोघांनाही खूप छान वाटलं. त्याच्या चेहऱ्यावरचा हाच आनंद तर बघायला आले होते ते दोघे गुपचूप यू एसला आणि त्याला सरप्राईज द्यायला.
आणि आर्यन अर्जुनच्या गळ्यात पडला आणि म्हणाला, डॅड how are you, असं म्हणून तो त्याची बॉडी चेक करायला लागला. अर्जुन हसून म्हणाला, tiger I am okay, अभी तक तो ठीक हूँ, लेकिन इसके बाद कैसा रहूँगा ये मुझे नहीं पता, असं म्हणून त्यानं तन्वीकडं घाबरून पाहिलं आणि म्हणाला, टायगर how are you, तू कसा आहेस? आर्यन म्हणाला, डॅड आता मी खूप खुश आहे. मग आर्यनने तन्वीकडे पाहिलं आणि तिच्या मांडीवर तो झोपला आणि म्हणाला, मॉम मला का नाही सांगितलं तुम्ही दोघे येणार आहात म्हणून? आता तन्वीला तर फार इच्छा होती की आर्यनला पटकन मिठीत घ्यावं, खूप खूप प्रेमानं आणि मायानं त्याच्या केसातून हात फिरवावा, त्याच्या कपाळावर त्याच्या गालावर किस करण्याची आणि त्याला खूप खूप प्रेमानं छातीशी धरायचा होता तिला. तिची सगळी ममता आज उचंबळून आली होती आणि तिचे डोळेसुद्धा भरले होते पाण्यानं. पण आता तिला कठोर वागण्याची गरज होती आणि तिची ममता या कठोरतेच्या आड ती येऊ देणार नव्हती. आणि ती काहीच बोलली नाही, शांत बसली. मग आर्यनने तिचा हात हातात घेतला आणि स्वतःच्या गालावर ठेवला. तरीही तन्वीनं पटकन तो हात त्याच्या गालावरून काढून घेतला आणि आर्यनला आता त्याच्या मॉमचं प्रेम न मिळणं हीच त्याच्यासाठी एक पनिशमेंट होती. आणि आर्यन म्हणाला, मॉम तू का बोलत नाहीस? डॅड मॉमला काय झालंय? पुन्हा तुम्ही तिला छळलं का? तुमच्या दोघांचं भांडण झालंय का? मी तिथे नसतो तर तुम्ही खूप भांडता का? आणि अर्जुन अळीमिळी गोपछिळी असं करून शांत बसला होता. आणि त्यानं आर्यनला तोंडावर बोट ठेवून थोडंसं शांत राहा, ती चिडली आहे असा इशारा केला. बडे टायगर का इशारा छोटा टायगर समज गया, पण ती का चिडली आहे हे मात्र आर्यनला समजत नव्हतं. आणि आर्यन आता तन्वीला फार लाडात येऊन म्हणाला, मॉम प्लीज प्लीज बोल ना माझ्याशी, काय झालं? डॅड तुम्ही मला असं सरप्राईज द्यायला येणार होतात का? आणि तन्वी म्हणाली, सरप्राईज तर तुला आम्ही खूप मोठं द्यायला आलो होतो आर्यन, पण इथे आलो आणि आम्हीच शॉक झालो आणि आम्हालाच खूप मोठं सरप्राईज भेटलं आणि हे सगळं बघण्यासाठी मी इथे का आले असं मला वाटायला लागलेलं आहे आत्ता.
आणि ती असं का बोलते हे आर्यनला कळत नव्हतं. आर्यन काहीच न कळून म्हणाला, मॉम काय झालं, तू असं का बोलतेस? असं नको ना बोलूस मॉम, प्लीज. मला काहीच समजेना की नक्की तुझ्या मनात काय आहे. डॅड, काय पाहिलं तुम्ही? आणि तन्वी म्हणाली, आर्यन रात्री आम्ही पाहिलं की आमचा वारस, आमची स्वप्न पूर्ण करणारा आमचा सितारा, देसाई ग्रुप ऑफ इंडस्ट्रीचा एकुलता एक भावी मालक नशेमध्ये चूर होऊन इथे लोळत होता. आणि त्याला इतकी जास्त झाली होती की त्याला त्याच्या कपड्याचं सुद्धा भान नव्हतं. आणि त्याहून लाजीरवाणी गोष्ट ही आहे की त्याच्या आई वडिलांनी इथे यावं आणि त्याला अशा अवस्थेत बघून त्यांनाच लाज वाटावी. आणि आता आर्यनच्या लक्षात आलं आणि तो मनातच म्हणाला, ओ my God, याचा अर्थ रात्री मी ड्रिंक केली आणि मॉमनं मला तसंच पाहिलं. Oh shit Aryan, you are duffer, असं कसं केलं तू? आणि तो म्हणाला, mamma I am so sorry, पण बर्थडे होता ना काल आणि पार्टीमध्ये फ्रेंड्सनी खूपच आग्रह केला आणि म्हणून घ्यावी लागली, प्लीज माफ कर ना. असं म्हणून आर्यनने अर्जुनकडे पाहिलं. तन्वी आता खालीच बघत होती आणि अर्जुनने त्याला अंगठा उचलून तुम सही जा रहे हो टायगर, अशीच तिची माफी मागत राहा असं खुणवून सांगितलं आणि त्याला प्रोत्साहन दिलं तिला मनवण्यासाठी. मग तन्वी म्हणाली, आर्यन तुझी पहिली चूक, तू ड्रिंक केलीस तेही या वयात. तुम्हाला काय वाटतं रे आजकालच्या मुलांना की तुम्ही ठराविक वयाचे झालात की फ्री बर्डसारखे एन्जॉय करायला मोकळे झालात का? आणि हे सगळं तुम्हाला केलंच पाहिजे असं वाटतं ना तुम्हाला? आणि कोणी सांगितलं की बर्थडे पार्टी असली, ॲनिव्हर्सरी पार्टी असली की ड्रिंक करायचीच असते? तुझे डॅड करतात, अंकल करतात म्हणून तूही करशील का? लगेच त्यांच्या पंक्तीला जाऊन बसशील का आणि बरोबरी करशील त्यांच्याशी? पण एक लक्षात ठेव, त्यांना टेन्शन असतं बिझनेसचं, रात्रभर जागावं लागतं, तरीही नशा करणं चूकच. मी नशेचं समर्थन करतच नाही, पण आता तुझ्या डॅडला मी सांगून थकले, तो माझं ऐकत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तो कधीच आउट ऑफ कंट्रोल होत नाही. पण तू तुझी अवस्था मी रात्री माझ्या डोळ्यांनी पाहिली आहे आर्यन. तुला तुझ्या कपड्यांचं भान नव्हतं आणि त्याच नशेत तू एका मुलीसोबत चक्क बेडरूममध्ये होतास आणि दोन महिन्यांपासून तुझं अफेअरसुद्धा सुरू आहे. यू एसला आलास, तू तर पूर्ण बदलून गेलास, तू तुझे संस्कार विसरलास. आणि इथे ही मेरी आणि मोबाईलवर जानेमन, ती कोण आहे अजून? आर्यन, तू एकाच वेळी अनेक मुलींशी खेळतोस का? असे तर संस्कार नाही दिले मी तुला. आर्यन आता खजील झाला आणि थोडा कन्फ्यूजसुद्धा झाला.
आणि म्हणाला, Mom listen to me. Drink करण्याअगोदर मी डॅडना विचारलं होतं, पण म्हणून मी नेहमी घेत नाही. ही फक्त दुसरी वेळ आहे. आणि मुलींचं म्हणशील तर मॉम, माझं तसं काहीच नाही. Please trust me. Tanvi म्हणाली, आर्यन नक्की कोणावर विश्वास ठेवू? त्या मुलीवर की नशेमध्ये चूर असलेल्या तुझ्यावर? आणि तू रात्री इथे बेडरूममध्ये एका मुलीसोबत होतास, तेही हाफ नेकेड, आणि मी तुला रेड हँड कॅच केला आहे. त्यामुळे तू नाकारू नकोस. जे काही असेल ते मला खरं खरं सांग. आर्यन पुन्हा कन्फ्यूज होऊन म्हणाला, मॉम खरंच तसं काही नाही. आणि अर्जुनकडे बघून म्हणाला, माझ्या लाईफमध्ये कोणीच मुलगी नाही मॉम. आणि अर्जुनने पुन्हा त्याला डोळा मारला आणि इतकं खोटं बोललं तर चालतंय असं म्हणून त्याला पुन्हा दिलासा दिला. आणि तन्वी म्हणाली, ओके मग हे काय आहे असं म्हणून तिने त्याचा शर्ट रागात टराटरा फाडलाच आणि त्याच्या छातीवर असलेले मेरीच्या लिपस्टिकचे मार्क त्याला दाखवले आणि म्हणाली, आता याबद्दल तुला काय म्हणायचं आहे? आणि ते सगळं बघून आर्यन शॉक झाला आणि म्हणाला, वॉट? हे सगळं कसं झालं? सिरियसली मला काहीच माहीत नाही. मॉम ट्रस्ट मी, मी असं काही नाही केलं. असं म्हणून त्यानं तन्वीच्या खांद्यावर त्याचे दोन्ही हात विश्वासानं ठेवले. पण तन्वीने रागातच त्याचे दोन्ही हात झटकले आणि म्हणाली, ओ कमॉन आर्यन, कोणी मुलगी तुझ्या इतक्या जवळ येते, तेही तुझ्या बेडरूममध्ये, आणि तुला माहीत नाही हे कसं झालं, आणि ती मुलगी कोण आहे हेही तुला माहीत नाही? असं कसं पॉसिबल आहे आर्यन, तूच सांग. कोण तुझ्यावर विश्वास ठेवेल की तू त्या मुलीला ओळखत नाहीस? कशावरून तू खोटं बोलत नाहीस आर्यन? तू तिला ओळखत नाही म्हणतोस, पण ती मात्र तुला व्यवस्थित ओळखते, तुझ्या डॅडना ओळखते. मग आता तू का खोटं बोलतोस? आर्यन, एकतर तू नादान आहेस किंवा तू मला नादान समजतोस. आर्यन पुन्हा व्याकुळ होऊन म्हणाला, मॉम सिरियसली मला नाही माहीत हे कसं झालं. डॅड तुम्हाला काय वाटतं मी असं करेल का? आणि अर्जुन हसून म्हणाला, तनू ट्रस्ट हिम, टायगर असं करणं शक्य नाही. आणि तन्वीनं त्याच्याकडे खूप रागात पाहिलं आणि म्हणाली, अर्जुन तू तर अजिबात बोलू नकोस अँड कीप क्वाईट, आणि पुन्हा मध्ये मध्ये बोललास तर बघच. तसा the great Arjun sir हाताची घडी तोंडावर बोट ठेवून शांत बसले. आणि आर्यन म्हणाला, मॉम तू इतकी का चिडलीस? I am really very very sorry. मला खरंच माहीत नाही की रात्री काय झालं. मी तर पार्टीत गेलो होतो आणि कदाचित तिथेच मला ड्रिंक झाली जास्त. आणि तन्वी म्हणाली, म्हणजे तुझी इच्छा नसताना तू घेतली का? आणि असं बोलून तू स्वतःला सेफ ठेवतोस का? आम्ही तर तिथे बघायला नव्हतोच, म्हणून तू काय सांगशील?
आणि तू काहीही सांगशील का? आणि आम्ही त्यावर डो डोळे झाकून विश्वास ठेवायचा? आर्यन, तू माझा गुरूर होता, तो आज तुटला. तू माझा स्वाभिमान होता जो आज संपला, मातीमोल झाला. तू खूप जास्त हर्ट केलंय आर्यन मला आज. आर्यन, तुझ्या अशा वागण्यानं मी दुखावले गेले आहे. आणि आता मी एक क्षणसुद्धा इथं थांबणार नाही. अर्जुन, माझी परत जाण्याची अरेंजमेंट कर राईट नाव. असं म्हणून तन्वी तोंड फिरवून बाहेर निघाली आणि इतक्यात आर्यन तिच्या पायात पडला आणि तिचे पाय पकडून रडून म्हणाला, Mom please please mom trust me. मी रात्री कोणत्याही मुलीसोबत नव्हतो. तू माझ्यावर का विश्वास ठेवत नाहीस? आता मी काय करू म्हणजे तुझा माझ्यावर विश्वास बसेल? असं म्हणून तो खूप रडत होता आणि तन्वीचे पाय आर्यन सोडतच नव्हता. आणि तन्वी त्याला उपरोधिकपणे म्हणाली, आर्यन, तुझ्या मॉम देखत आणखीन तीन चार पेग मार ना, म्हणजे मला तुझ्यावर विश्वास बसेल आणि तू ड्रिंक कशी करतोस ते कळेल मला. आर्यन आता आणखीन जास्त खजील झाला आणि तन्वी म्हणाली, फक्त सहा महिने झाले तुला इथे येऊन. सहा महिन्यांपूर्वी तू जेव्हा इंडियात होता तेव्हा कसा होता हे आठव जरा आर्यन. किती साधासुधा होता तू आणि इथे येऊन इथल्या लाईफस्टाईलशी लगेच मॅच पण झालास तू. पण मला त्याहीबद्दल काहीच तक्रार नाही. पण तुझ्या आणि तुझ्या डॅडचा प्रश्न आहे तो. तू त्याची परमिशन घेतलीस म्हणून मला जास्त काही बोलता येणार नाही. पण ही मुलींची भानगड आहे. एक मुलगी तुला फोन करते, दुसरी तुझ्या बेडरूममध्ये असते. तू इतका मोठा झालास का की लगेच मॅरिड लाईफसारखी लाईफ एन्जॉय करायला लागलास, तेही आपले संस्कार विसरून? आणि हा संस्कार तू का घेतला नाहीस तुझ्या डॅडकडून, एकनिष्ठतेचा? आर्यनला आता तिला कसं समजवावं हेच कळेना. आता मात्र अर्जुनने त्याची चुप्पी सोडली आणि म्हणाला, तनू, तो काय म्हणतो ते ऐकून तरी घे बेबी. त्याला त्याची बाजू मांडण्याची संधी दे. आणि तन्वी म्हणाली, ओके, ऐकते मी त्याचं. पण त्यानंतर अर्जुन, मी लगेच पुन्हा इंडियामध्ये निघाले आहे. तुला थांबायचं असेल तर तू थांब. मग आर्यन म्हणाला, मॉम, खरंच माझं कुठल्याच मुलीसोबत काहीच नाही. मग अर्जुन म्हणाला, टायगर, तुझी मॉम चिडली आहे कारण काल रात्री ती खूप एक्साइट होऊन तुला भेटायला बेडरूममध्ये आली तेव्हा तू नशेत झोपला होतास आणि मेरी नावाची एक मुलगी तुझ्याजवळ होती आणि तुम्ही दोघेही खूप कमी कपड्यात होता. आणि आर्यन शॉक होऊन म्हणाला, काय मेरी? आणि ती रात्री इथे कशाला आली होती? डॅड, ती एक नंबरची घाणेरडी मुलगी आहे. ती सतत मला एका रात्रीची मागणी करते, पण मी तिला इथून हाकलून दिली आणि बहुतेक मी ड्रिंक केली याचा फायदा घेऊनच ती रात्री इथे आली. आर्यनच्या डोळ्यात आता अश्रू उभे राहिले होते आणि तो बोलत होता.
आणि त्याच्या डोळ्यातला खरेपणा अर्जुनला लगेच कळला. आणि काही वर्षापूर्वी त्याचीही अशीच हालत झाली होती जेव्हा नताशा त्याच्या घरात आली होती, हे अर्जुनला आठवलं. आणि अर्जुन तन्वीला म्हणाला, तनू, I think tiger खरं बोलतोय, he is right. आणि पुन्हा इथे हिस्ट्री रिपीट होते असं मला वाटतंय. आणि मला यावेळी सुद्धा तू खूप सावध वागून विचार करावास असं वाटतं. मग तन्वीनं थोडा विचार केला आणि नोकराला हाक मारून म्हणाली, मेरीला इकडे बोलवून आण. आणि आता मेरी थोडी घाबरतच आली. आणि आर्यन तिला पाहून थक्क झाला आणि तिला रागात म्हणाला, मेरी, तू इथे काय करत आहेस? मी तुला पुन्हा या घरात यायला बंदी केली होती, तरीही तू आलीस. आणि मेरी आता खोटं बोलत म्हणाली, हे कमॉन आर्यन, तुला तुझा बर्थडे सेलिब्रेट करायचा होता ना माझ्यासोबत, म्हणून तर तू मला इथे घेऊन आलास. आणि आता मात्र तिचं हे बोलणं ऐकून तन्वीनं तिच्याकडे थोडं चिकित्सकपणे बारीक डोळे करून पाहिलं. आणि तन्वीनं विचार केला की जर आर्यनला हिच्यासोबत त्याचा बर्थडे सेलिब्रेट करायचा होता बेडरूममध्ये, तर तो इतकी जास्त ड्रिंक करून काहीच न करता नशेत पडून कसा राहील? याचाच अर्थ ही मुलगी काहीतरी लपवते. आणि आता तन्वी मॅडमनी तयारी सुरू केली तिचं थोबाड रंगवण्याची. आणि तन्वीने तिच्या उजव्या हातातलं घड्याळ हळूच काढलं आणि बाजूला ठेवलं आणि म्हणाली, मेरी, याचा अर्थ आर्यन तुला इथे घेऊन आला, राईट? आणि मेरी म्हणाली, हो आंटी, अगदी बरोबर. मग तन्वी म्हणाली, अच्छा, आणि तुझं आणि त्याचं किती महिन्यापासून अफेअर आहे म्हणालीस? आणि मेरी थोडी एक्साइट होऊन म्हणाली, आंटी, चार महिने, चार महिन्यांपासून मी आणि आर्यन एकमेकांना डेट करतोय. आणि हे ऐकून आर्यन खूप शॉक झाला आणि ही किती खोटं बोलते ना मेरी, असं त्याला वाटलं. पण तिच्या तोंडून हे ऐकलं तसं अर्जुनने डोळे मोठे केले आणि मनातच म्हणाला, मर गई मेरी, मेरी तो अब गई काम से. रात्री म्हणाली दोन तीन महिने आणि आता म्हणाली चार महिने. आणि अर्जुनने तन्वीच्या कॉन्फिडंट डोळ्यात पाहिलं आणि गालात हसला आणि गालाला हात लावून बसला. तन्वीचा मेरीच्या गालावर पडणारा तमाशा पाहून झालेला मेरीचा तमाशा बघायला, कारण आता वाघीण तिच्या शिकारीवर निघाली होती. आणि आता तन्वीने आर्यनची कॉलर पकडली आणि म्हणाली, खोटं बोललास? ही सांगते की तुझं आणि तिचं अफेअर आहे.
आणि तू म्हणतोस की काहीच नाही. अरे तुझ्यापेक्षा ती मेरी चांगली जी माझ्याशी खरं तरी बोलते. आणि नक्कीच तुम्हा दोघांचं इतकी महिने झाले रिलेशन सुरू आहे, म्हणून ती खूप हक्कानं रात्री इथे होती. आणि तिने माझा हात पकडून तिने मला रूमच्या बाहेर खेचलं, माझ्यावर हातसुद्धा उगारला. आणि हे ऐकून आर्यनला डबल धक्का बसला आणि तो म्हणाला, वॉट, तिने असं केलं? सिरियसली मेरी, तू असं केलं रात्री? आणि मेरी म्हणाली, आर्यन मी आंटीला ओळखत नाही, मग माझ्याकडून असं झालं. आणि आर्यन प्रचंड चिडला, तुझी हिंमत कशी झाली माझ्या मॉमसोबत असं बिहेवियर करण्याची, तेही तिच्याच घरात? आणि तू कोण आहेस गं लोंबडी, मला माहीत नव्हतं माझ्या तू माझ्या मागे आलीस ते. आणि हा तुझाच प्लॅन असणार मला ट्रॅप करण्याचा, मला मिळवण्याचा. सरळ सरळ मी तुझं ऐकत नाही म्हणून तू मला अशा प्रकारे मिळवत होतीस का? आणि आत्ता तुला सगळं माफ, पण तू माझ्या मम्मासोबत अशी वागलीस ना, तुला काहीच माफ नाही. असं म्हणून आर्यन एक जोरदार थप्पड तिला लगावणार होता. इतक्यात तन्वीनं त्याचा हात पकडला आणि म्हणाली, आर्यन तुला लाज नाही वाटत, मुलींवर हात उचलतोस? आर्यन म्हणाला, पण मम्मा तिनं तुझ्यासोबत. आणि तन्वी त्याला मध्येच अडवत म्हणाली, तो तिचा हक्क आहे आर्यन, कारण तू तिच्या हक्काचा आहेस. आता हे ऐकून मेरीला खूपच हुरूप आला आणि आर्यन पुरता घाबरला. आज पहिल्यांदाच तो त्याच्या मॉमचं हे रूप बघत होता. डॅड सांगत असतात नेहमी आणि तिला घाबरत पण असतात, पण आर्यनने आज स्वतः पाहिलं होतं. आणि तन्वी म्हणाली, आर्यन मला वाटतं ही पहिली मुलगी असावी जिच्याशी तुझं अफेअर आहे, राईट? आर्यन म्हणाला, मॉम असं काहीच नाही, प्लीज ट्रस्ट मी. आणि तन्वी त्याला हाताने अडवत म्हणाली, आर्यन आता तू मेरीशी लग्न करायचं. तसं आर्यन हादरला आणि तन्वी म्हणाली, कारण जिच्याशी तू इंटिमेट झालास पहिल्यांदा तीच तुझी लाईफ पार्टनर असेल आणि यानंतर कोणीही नसेल. आणि आता मेरी लगेच पुढे आली. तिला तर लग्न बिग्न काही करायचं नव्हतं, फक्त एन्जॉय करायचा होता. आणि ती गडबडीत म्हणाली, नो नो आंटी, मला नाही लग्न करायचं त्याच्याशी, मला तर फक्त तो एका रात्रीसाठी हवाय. आणि हे ऐकलं तसं तन्वीनं खाडकन तिच्या कानाला लावून दिली.
तशी मेरी ब्लॅक बेल्ट तन्वी मॅडमच्या वज्रासारख्या हाताच्या तडाख्यानं पटकन खालीच पडली. आणि हे पाहून आर्यन शॉक झाला आणि अर्जुन हसायला लागला. आणि तन्वीनं तिचे केस पकडले आणि उठवली आणि रागात म्हणाली, नक्की किती महिने तू त्याच्यासोबत आहेस? तीन महिने?
की चार महिने? ती घाबरून म्हणाली, चार महिने. तन्वी म्हणाली, पण रात्री तर म्हणालीस की फक्त दोन महिने. आणि मेरी पुन्हा खोटं बोलत म्हणाली, हो दोन महिने. आणि पुन्हा तन्वीनं उलट्या हाताची एक ठेवून दिली तिला आणि पुन्हा मेरी खाली पडली. तसे अर्जुनने डोळे झाकले आणि म्हणाला, काय करते ही मेरी, पटकन खरं खरं बोल, कारण खोटं बोलण्यात जितकी तू माहीर आहेस ना तितकीच तुझं खोटं पकडण्यात ही माहीर आहे. बेटा, जिस स्कूल में तुम पढ़ते हो ना उस स्कूल की हेडमास्टर तन्वी देसाई है.
असं म्हणून तो हसायला लागला. आणि आता तन्वी आणखीन एक झापड त्याच्या तोंडावर ठेवून देणार इतक्यात मेरी पटकन तिच्या पायात पडली आणि म्हणाली, आंटी सॉरी. आणि तन्वीनं तिला शेवटची अल्टिमेट दिली आणि म्हणाली, पुन्हा जर माझ्या बेबीच्या आसपास जरी दिसलीस ही तुझी मनहूस सूरत घेऊन तर याद राख, आणि येथे जे काही झालं ते सगळं तुझ्या घरी कळणार म्हणजे कळणार, निघ आता. आणि आर्यन म्हणाला, नो मॉम, हिनं तुझा अपमान केला ना रात्री, मग तिने तुझी तुझ्या पायावर नाक रगडून माफी मागायची. चल मेरी, पटकन माफी माग, नाहीतर एका रात्रीत तुला यू एस सोडून पळून जायला लागेल, असा भाग पाडेन मी तुला. आणि मेरी गुपचूप खाली बसली आणि मनात म्हणाली, माय गॉड, सगळेच किती डेंजर आहेत. तिने मग तन्वीची माफी मागितली नाक रगडून आणि निघून गेली. आणि तन्वी आता शांतच उभा होती. आणि आर्यन तिला लाडात येऊन म्हणाला, thank you Mom, माझी साईड घेतल्याबद्दल. Thank God तुला पटलं की माझं अफेअर नाही. तरीही तन्वी गप्पच होती. आणि अर्जुन तिची मस्करी करत म्हणाला, टायगर, अरे अशीच आहे तुझी मॉम, एकही मुलीसोबत अफेअर करू देत नाही यार ती मला, असं म्हणून तो हसला. आणि तन्वीनं त्याच्याकडे खूप रागात पाहिलं आणि म्हणाली, अफेअर करू वाटतंय का तुला, कर ना कर, आणि म्हणून सतत यू एसला येतोस ना कॉन्फरन्सच्या नावाखाली. तसे अर्जुन सर तिच्याकडे कानाडोळा करत म्हणाले, tiger, where is your bathroom यार, मला फ्रेश व्हायचंय, असं म्हणाला आणि अर्जुन तिथून पळून गेला.